अहमदनगर चालक पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा, घनमूळ काढा म्हटलेला आहे आणि ऋण संख्या दिलेली आहे एकोणपन्नास तेरा. तर पहिले तर तुम्हाला कोणत्या संख्येचा घनमूळ आहे हे काढणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याच्या आधी बघा, एक जर संख्या आहे, घनमूळ म्हणजे काय, घनमूळ म्हणजे काय तर कोणतीही संख्या तीन वेळेस स्वतःला गुणते, तीन वेळेस स्वतःला गुणते म्हणजे त्याचा जर तुम्ही घन होऊ शकत असेल तरच तुम्ही त्याचा प्रॉपर घनमूळ काढू शकता. म्हणजे तुम्हाला काय भेटेल, याचं उत्तर ए भेटेल. पण आता काय आहे, ह्याच्यामध्ये वजाचं चिन्ह आहे, म्हणजे जर मी वजा गुणीला वजा एकदा केलं तर इथे किती येणार आहे, प्लसचं चिन्ह येणार आहे, म्हणजे एचा वर्ग होईल. पण इथे किती वेळेस मला वजा पाहिजे, तर तीन वेळेस वजा पाहिजे. म्हणजे तुमची जी काही किंमत येणार आहे बाहेर संख्यांची, म्हणजे वजा ए जो बाहेर येणार आहे हा वजाचं चिन्ह असणार आहे, म्हणून हे दोन ऑप्शन तर सरळ सरळ कट होतात. आता राहिला प्रश्न एकोणपन्नास तेराचा. ठीक आहे, आता ह्याचं घनमूळ काढूया आपण, एकोणपन्नास तेरा वजा एकोणपन्नास तेरा. तर मी ज्यावेळेस ह्याचा फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ घेतलेला आहे, फुल चॅप्टर वाईज व्हिडिओ, त्याच्यामध्ये एकदम डिटेलमध्ये मी समजून सांगितलेलं आहे की कसं ह्याला घनमूळ काढायचं, ते पण इथे मी परत सांगतो की घन आता तीन कोणत्या संख्येच्या घनाच्या मध्ये येतो, म्हणजे काय, एकचा घन किती येतो तर एक, दोनचा घन आठ येतो, तीनचा घन सत्तावीस येतो, मी फक्त सात लिहितोय, चारचा घन जर काढला तर हा येतो किती चौसष्ट, मी फक्त चार लिहितो कारण की आपल्याला एकक स्थानची संख्या काढायची आहे आणि इथे पण आपण एकक स्थानची संख्या शोधत आहोत. सातचा घन जर मी केला तर हा येतो तीनशे त्रेचाळीस, मग मी ते तीन, मला इथे जसं तीन दिसला आणि इथे एक दिसला तर मी सगळ्यात शेवटची संख्या समजणार आहे की ती सात आहे आणि ऑप्शनमध्ये पण सात दिलेले बघा, एकक स्थानची संख्या सात आहे, मायनसचं चिन्ह आहे म्हणून पहिले मायनस लिहून घेतला. मग आता घनमूळ काढत आहोत आपण, घनमूळ काढत आहोत म्हणून काय करायचं आहे, पहिल्या तीन संख्या उडून टाकायच्या. आता उरला चार, चार हा कोणत्या दोन संख्यांच्या मध्ये येतो तर इथे चार येतो आणि चारपेक्षा लहान संख्या कोणती आहे, एक आहे. मग हा एक तुम्ही इथे लिहा डायरेक्ट, याच्याशी संबंध, या एकशी संबंधित हा एक आहे म्हणून एक लिहिला. मग आपलं उत्तर काय येणार आहे, minus सतरा, ऑप्शन क्रमांक बी हे तुमचं उत्तर असणार आहे. जर तुम्हाला गणिताचे काही डाऊट्स असतील, प्रश्न आहेत, माझ्यापर्यंत पोहोचायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुप आहे बघा, त्याचा क्यू आर कोड हा आहे, तुम्ही स्कॅन करा आणि मला उत्तरं पाठवा, तुमचे प्रश्न पाठवा. आपण फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची मेंबरशिप देत आहोत, त्यामध्ये भन्नाट ट्रिक्स आहेत आणि एखादा चॅप्टर तुम्हाला डिटेलमध्ये शिकायचा असेल तर ह्या ट्रिक्स नक्कीच बघा. तर बघा ह्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा Q R code scanner scan करा. आपला एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.